जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो, आपले MPSC नॉलेजमध्ये सगळ्याचं स्वागत आहे मित्रांनो. यामध्ये आपण पोलीस भरतीविषयी माहिती बघणार आहे मित्रांनो. यामध्ये भूगोल आणि इतर सगळे सब्जेक्ट जे पोलीस भरती GK वगैरे क्वेश्चन वगैरे सगळे जे क्वेश्चन आहे ते आपण यामध्ये मिक्स केलेले आहेत. तर आणि वारंवार जे क्वेश्चन आलेले आहेत रिपीटेड ते आपण यामध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ खूप छान बनणार, खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, तर तुम्ही नक्की बघा. तर आपण वेळ न घालवता बघूया. चला बघा, खालीलपैकी कोणती नदी जालना जिल्ह्यातून वाहत नाही? पूर्णा, कुंडलिका, सुकणा आणि भीमा. तर भीमा नदी ही जालना जिल्ह्यातून वाहत नाही. तर बघा, पूर्णा, कुंडलिका, सुकणा, गोदावरी या नद्या जालना जिल्ह्यातून वाहतात. जालना जिल्ह्याचे प्राकृतिक रचनेनुसार 4 मुख्य विभाग पडतात. भीमा नदी पुणे, सोलापूर या जिल्ह्यातून वाहते. नंतर बघा, जालना जिल्ह्याला या जिल्ह्यांची सीमा नाही. परभणी, धाराशिव, बुलढाणा आणि बीड. तर जालना जिल्ह्याला धाराशिव या जिल्ह्याची सीमा नाही. नेक्स्ट बघूया, महाराष्ट्र सरकारने कोणत्या साली छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून दर्जा दिला? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर 2010, लक्षात ठेवा, 2010. नंतर बघा, बुलढाणा जिल्ह्यात विधानसभा मतदारसंघ किती आहेत? तर मतदारसंघ किती आहेत मित्रांनो? 7. नेक्स्ट बघा, बुलढाणा जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? तर बुलढाणा जिल्ह्यात एकूण 13 तालुके आहेत. नंतर बघूया, यवतमाळ व वाशिम हे जिल्हे कोणत्या प्रशासकीय विभागात येतात? तर कोणत्या प्रशासकीय विभागात येतात? अमरावती. हा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न आपल्याला अकोला जिल्ह्याची पोलीस भरती होती त्यामध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. नंतर बघा, अकोला शहरातील भुईकोट किल्ला कोणता? तर कोणता? तर असदगड. कोणता? असदगड. नेक्स्ट बघूया, अकोला जिल्ह्यामध्ये किती पोलीस ठाणे आहेत? तर अकोला जिल्ह्यामध्ये 24 पोलीस ठाणे आहेत. किती? 24. नंतर बघा, अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन वाशिम जिल्हा कधी तयार झाला आहे? हा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. 1 जुलै 1998. कोणतं? 1 जुलै 1998, लक्षात असू द्या.
नंतर बघा, ऋणमोचन हे मुदगलेश्वर देवस्थानाचे प्रसिद्ध ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? तर कोणत्या तालुक्यात आहे मित्रांनो, तुम्ही आपल्या कमेंट्समध्ये सांगा. मी जे 5-6 क्वेश्चन देणार आहे ते तुम्हाला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर कुठे? तर बघा, दहाव्याचं उत्तर तुम्हाला कमेंट्समध्ये सांगायचं आहे मित्रांनो. नंतर बघा, अकोला जिल्ह्याच्या सीमेला लागून नसलेला जिल्हा कोणता? तर यवतमाळ. कोणता? तर यवतमाळ. आणि नंतर बघा, अकोला जिल्ह्याला बुलढाणा, वाशिम, अमरावती या 3 जिल्ह्यांची सीमा लागू आहे, हे लक्षात ठेवा. अकोला हे शहर मोरणा नदीच्या काठावर वसलेले आहे. कोणत्या? तर मोरणा नदीच्या काठावर वसलेले आहे. अकोला जिल्ह्यातील मुख्य नदी ही पूर्णा होय आणि गाविलगड डोंगररांग अकोला जिल्ह्यात येते. कोणती डोंगररांग येते? तर गाविलगड, लक्षात असू द्या. नंतर बघा, मुंबई कोलकाता हा राष्ट्रीय महामार्ग कोणत्या जिल्ह्यातून जातो? हे म्हणजे मुंबई कोलकाता हा राष्ट्रीय महामार्ग अकोला जिल्ह्यातून जाते. हा खूप काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, तुम्हाला हे रीड करायचे आहे. नंतर बघा, अमरावती येथे मिठाचा सत्याग्रह कोणत्या नेतृत्वात झाला? तर अमरावती येथे मिठाचा सत्याग्रह कोणाच्या नेतृत्वात झाला? तर वीर वामन जोशी यांच्या नेतृत्वाखाली झाला. नंतर बघा, अमरावती जिल्ह्यात किती तालुके आहेत? अमरावती जिल्ह्यामध्ये 14 तालुके आहेत. किती? तर 14. नंतर बघा, अंबा बारवा अभयारण्य बुलढाणा जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी, कोणत्या तालुक्यात आहे? तर संग्रामपूर तालुक्यात आहे. कोणत्या? संग्रामपूर तालुक्यात. नंतर बघा, अकोला जिल्ह्यातील महान धरण कोणत्या नदीवर आहे? तर अकोला जिल्ह्यातील महान धरण हे काटेपूर्णा येथे आहे आणि काटेपूर्णाला अभयारण्य पण आहे. काही प्रश्न असे विचारू शकतात तुम्हाला. नेक्स्ट बघा, महाकवी भवभूती यांचे जन्मस्थान गोंदिया जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात आहे? तर आमगाव तालुक्यात आहे. नेक्स्ट बघूया, खालीलपैकी कोणते ठिकाण नागपूर जिल्ह्यात नाही? तर बघा, कामठी, बल्लारपूर, रामटेक आणि हिंगणा हे कोणत्या अमरावती, तर बल्लारपूर हे ठिकाण नागपूर जिल्ह्यात नाही. नेक्स्ट बघा, नागपूर या शहराचे संस्थापक कोण होते? नागपूर या शहराचे संस्थापक गोंड राजा बख्त बुलंद शहा हे नागपूर शहराचे संस्थापक होते. नंतर बघा, भंडारा जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचा जुना क्रमांक काय? भंडारा जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचा जुना विचारलेला आहे. जुना क्रमांक किती आहे? NH 6, लक्षात असू द्या.
नंतर बघा शेवटचा प्रश्न, आपण 20-20 प्रश्नाचे आपण बॅच केलेली आहे, तर नक्की बघा. सानगडी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? सानगडी किल्ला हा भंडारा जिल्ह्यात आहे. कोणत्या जिल्ह्यात आहे? तर भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. तर मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्याचे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थोडंसं चॅनल नवीन आहे मित्रांनो, तर नक्की सपोर्ट करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. तर नेक्स्टमध्ये भेटूया मित्रांनो, तोपर्यंत जय शिवराय आणि जय जिजाऊ.